हिट अँड रन कायदा प्रकरणी उपोषणाला बसलेल्या चालकांची दखलनं घेतल्यास हिंगोली जिल्हा चक्काजाम आंदोलन करणार चालक मालक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा रिपब्लिकन सैना युवा प्रदेश अध्यक्ष किरण घोंगडे यांनी इशारा दिलाय केंद्र सरकारने संसदेमध्ये गृहमंत्री अमित शहा यांनी ड्रायव्हरवर नवीन कायदा लादला आहे त्यांचा निषेध करण्यात येत आहे देशामध्ये चालक मालक संघटनेच्या वतीने सर्वत्र निषेध चालू आहे दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीसपासून जिल्हाधिकारी हिंगोली कार्यालयासमोर आखाडा बाळापूर येथील चालक प्रदीप सूर्यवंशी शुभम पाटील हे उपोषणाला बसले आहेत परंतु आज चार दिवस उलटले तरी अद्याप कोणत्याही प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी पोषणास्थळी साधी भेटसुद्धा घेतली नाही ही बाब संतापजनक असून चालक मालक सैन्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा रिपब्लिकन सैन्यचे युवा प्रदेश अध्यक्ष किरण घोंगडे यांनी उपोषणकर्दी यांची भेट घेऊन प्रशासनाने तात्काळ तोडगा काढावा असे आवाहन केले आहे तर उपोषणाला बसलेल्या चालकांच्या जीवितास धोका निर्माण झाल्यास हिंगोली जिल्ह्यामध्ये चक्काजाम आंदोलन करण्यात येईल या कायदा व हो सुस्थितीचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याला सरस्वी जिल्हा प्रशासन जबाबदार असेल असा इशाराही किरण घोंगडे यांनी दिला यावेळी सय्यद मुनीर शेख जुनीद बाबा प्रकाश गोरे इजाज पठाण आदी उपस्थित होते आज रन कायद्याच्या विरोधात देशामध्ये सर्व चालक मालक संघटनेच्या तीव्र संतप्त भावना असताना आजही केंद्र सरकारने चालक मालक संघटनेच्या कुठल्याच आंदोलनाची दखल या ठिकाणी घेतलेली नाही उलट कडक कायदा करण्याच्या भूमिका त्यांच्या नेहमी सुरू आहेत भारत भारतभर आणि महाराष्ट्रात व महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात तालुक्यात चालक मालक संघटनेच्या वतीनं मोठ्या प्रमाणामध्ये रास्ता आंदोलन झालं चक्काजाम आंदोलन झाले आणि आज आमच्या चालक मालक संघटनेचे बाळापूर आखडा येथील प्रदीप सूर्यवंशी आणि शुभम पाटील हे दिनांक पंधरा जानेवारीपासून माननीय जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली यांच्यासमोर बस उपोषणात बसलेले आहेत आज चौथा दिवस उलटल्याच्या नंतरही या जिल्ह्याच्या कुठल्याही प्रशासनाने यांच्याकडे साधी विचारपूसही केली नाही कुठली चौकशी केली नाही त्यांच्या मागण्यासंदर्भात कुठला निर्णय या ठिकाणी घेतलेला नाही एवढा मोठा प्रश्न असताना कुपोषकर्त्याच्या जीवावरती प्रश्न बेतत असताना या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी या जिल्ह्याचं प्रशासन या जिल्ह्याचे आर टी ओ या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांच्याकडे का पाहत नाहीत हा मोठा प्रश्न या ठिकाणी आहे तेव्हा आज मी रिपब्लिकन सेना विभाग आणि प्रदेश कमिटीच्या वतीनं या सर्व चालक मालक संघटनेसोबत पूर्वीपासूनच होतो आणि आजही आहे तेव्हा मी आज यांना भेट देऊन या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय पापळकर साहेबांना अशी विनंती करतो की आपण या लोकांचा जास्त अंत या ठिकाणी आपण पाहू नये तात्काळ या उपोषणकर्त्या लोकांना भेट द्यावी आणि या संदर्भांना आपण विचार करावा अन्यथा या उपोषणाचा जर अशा प्रकारचा दिवस वाढत गेले तर या जिल्ह्यामध्ये चालक मालक संघटनेच्या सोबत सोबतच रिपब्लिकन सेना युवा आघाडी महाराष्ट्रची प्रदेश कमिटी देखील या आंदोलनामध्ये उतरणार आहे आणि जर उपोषक खर्त्याची प्रकृती खालावली त्यांच्या जीवतास कुठल्या प्रकारचा धोका निर्माण झाला किंवा त्यांचं काय जीवाचं परवाईट झालं तर या हिंगोली जिल्ह्यामध्ये चालक पालक संघटनेच्या वतीने व रिपब्लिकन सेना युवा आघाडीच्या वतीने आम्ही जिल्हाभरामध्ये ठिकठिकाणी चकाजा बांधून करू आणि जे होणारे परिणाम आहेत या सर्व परिणामा परिणामाला राज्य सरकार केंद्र सरकार आणि याचबरोबर या जिल्ह्याचं जिल्हा प्रशासन पोलीस प्रशासन महसूल प्रशासन आर टी ओ प्रशासन याला एक सर्वस्वी जबाबदार असेल असा इशारा देखील या ठिकाणी आज आम्ही देत आहोत